अचानकच आहे ना आमचा टीव्ही बंद पडलेला आहे. एवढा डेंजर आवाज काढला आणि तिच्यावर धावून गेली आणखी त्याने ना ब्लॉगिंग साठी एक न्यू गॅजेट घेतलेलं.
तो खाली खाली पाठवून दिला.
स्कूबी आवाज देते, काहीच करत नाही.
I feel good, you look great, I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, माहिती आहे दिसत नाही आंघोळ झालेली आहे कारण की मी मॉइश्चरायझर वगैरे लावलेलं आहे, पावडर वगैरे काहीच लावलेलं नाही, फक्त मॉइश्चरायझर लावलं आणि तसंच डायरेक्ट स्वयंपाक करत होते, त्यामुळे काळं काळं दिसत असेल. आता साडेबारा वाजले आणि आत्ता ऋषी उठून आलेला आहे आणि आता ब्रश करतोय. स्कूबी बघ तुझ्या किती लवकर उठते ऋषी, रोज उठते आणि पण काही कामं करत नाही, आहे वेगळा विषय. आणि आज आमच्या घरी बनलेली बटाट्याची पातळ भाजी आणि आईंचा उपवास होता म्हणून साबुदाणा पण बनलेला आहे आणि पोळ्या बनलेल्या आहे. आणि मला आहे ना खूप जास्त भूक लागली होती म्हणून मी इथे साबुदाणा आणि दही घेतलेलं आहे खायला. आणि टीव्हीचं आहे ना काय झालं काय माहिती, युट्यूब आणि ते जे लागत होतं ना तेच चाललं गेलंय, डायरेक्ट नो सिग्नल दाखवतोय. लागेल का आता?
Hope so.
चालू कर ना, मला बोर होतं नाही तर मग. अचानकच आहे ना आमचा टीव्ही बंद पडलेला आहे, त्याची पिन निघालेली वाटतं, त्यामुळे ते कनेक्ट नाही होते, वायफाय कनेक्ट नाही का. आणि आता काय झालं, मी इथे खात होते माझे माझे आणि त्यात काय झालं, दरवाजा उघडा ठेवलेला ऋषीने आणि दुसरी मांजर आली वाटतं, त्यामुळे स्कूबीने एवढा डेंजर आवाज काढला आणि तिच्यावर धावून गेली ना, आणि ती पण मांजर लय डेंजर धावून आली. मी तर लय घाबरले होते. स्कूबी एवढी डेंजर बघती ना आता, बापरे. मागं पण एकदा असं झालं होतं ना, तेव्हा तिने हर्षदला इतकी जोरात बोचकलं होतं ना, फक्त ती आता अंगावर नको यायला. स्कूबी खाली बस. आणि मी घाबरले होते ना, तर मी या दरवाजातून डायरेक्ट बाहेर चालले गेले होते आणि तो दरवाजा लावून घेत होते. म्हटले यार मध्ये आल्या ना तर मलाच धरतील. मी त्या मांजरीला घाबरत होते ना, तर मी ऋषीला आवाज देत होते, ऋषी ऋषी, तर ऋषी नसता तिला मध्ये लाव ना, दरवाजा लाव ना, पण काही वरती काही आला नाही तो.
कडी लाव म्हणत होतो ना.
मला जर काही झालं असतं, तिने मारलं बिरलं असतं तर मला.
अरे तुझ्या पागल स्कूबीला धोका आहे तुझ्यापासून.
हा काही सांगतो,
ती दुसरी मांजर आली ना, तिला आवडत नाही घरात, तिला असं वाटतं की
ये मेरा ही राज है सिर्फ. पण तू पळत यायचं ना, विषय का बदलतोय तुला तेवढं नाही का? मी घाबरले होते, तू खालूनच नुसता म्हणते दरवाज लाव, हे कर.
मी सजेशन देत होतो.
आला नाही पण आला नाही ना, लय मतलबी आहे तू.
तू टीव्ही का टीव्ही कसं बंद केली?
मी नाही बंद केली,
बंद कसं झाली?
मला काय माहिती.
पिन ढिली आली का?
तर आता मी तयार होऊन आलेले आहे कारण की आम्हाला करायचंय शूट आणि मी पडले. चला, तुला इथे काय झालंय बघ, नोजला इथे पिंपल आलाय तुला.
येस येस, एकच मिनिट. हा ना,
आणि इकडे ना आमचे ब्लॉग चालू आहे टीव्हीवर. तर आता आमचं शूट वगैरे झालेलं आहे डन. ऋषीने एकच व्हिडिओ काढला, पण ऋषीला काय कंटाळा आलेला होता आज काय माहिती.
म्हणजे माझं म्हणणं आहे की परवा काढू
हा परवाला मस्तपैकी साडी वगैरे पण घालेल मी ना.
आणि परवा लवकर उठत आपण. आज लेट उठलो मग आज ब्लॉग होणार नाही जरूर.
आपण नाही, तू उठला नाही, मी लवकरच उठले होते.
हा म्हणजे तू पण. अच्छा, तो मैं क्या तोफ में नाचू?
स्कूबी स्कूबी, आज कोण आलं होतं बाई घरात? कोण आलं होतं? कोणती मांजर आली ना, एवढी रागात तिच्यावर धावून जाती नाही, लय बेकारी. तर मी थोडा वेळ आहे ना झोपले होते, बट मला काही झोप लागली नाही, त्यामुळे मी आता परत वरती आलेले आणि ऋषी आणि हर्षद गेलाय बाहेर. ऋषी मला खूप वेळचा बोलत होता चल बाहेर जायचं आपल्याला, बाहेर जायचं, पण मला इतका कंटाळा आलेला होता ना, त्यामुळे मला जाऊच वाटत नव्हतं, म्हणून तो हर्षदला घेऊन गेला. आणि आता मी आले वरती, म्हटलं काहीतरी खाऊयात, कारण की खूप जास्त भूक लागली मला. तर मी आता ज्यूस वगैरे करते आणि तो पिते. आता आहे ना मी पपई कापलेली एवढी मोठी एवढी मोठी मी खाणार नाहीये. मला जेवढाचा ज्यूस करायचा आहे ना तेवढी बाजूला काढते, बाकीची फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि मला फ्रुट्स आहे ना खायपेक्षा ना जास्त असे ज्यूस करून प्यायला खूप जास्त आवडतं, कारण की मला फ्रूट जास्त खाल्ले जात नाही, त्यामुळे ज्यूस करायचा आणि तो पिऊन घ्यायचा. आता ऋषी पण आलाय घरी आणि ऋषी पण ज्यूस पितोय. कसं झालाय ज्यूस?
मस्त आहे.
मस्त आलाय ना? ऋषी ना माझ्या आता चिडला होता, रागवलेला होता, बोलतच नव्हता.
मी खाली गेलो तर खालून दिलं, वरतून पाठवून, वरती होतो खाली खाली पाठवून दिलं.
मला एडिट करायचं होतं आणि डबिंग पण करायची होती, आणि तो असला ना की मी अशी थोडीशी शाय फील करते, त्याच्यामुळे हा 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 डबिंग नाही होत, बाकी सर्व होतं, बाकी व्हिडिओज वगैरे मस्तपैकी शूट होतात, पण तो असताना माझ्याकडून काय तर डबिंगच होत नाही, डबिंग असं बोललंच जात नाही, डायरेक्ट अडकता, माझे शब्दच अडकता, कारण की तो मी जे पण बोलते ना तिच्यावर हसतो त्याच्यामुळं. तर आता ऋषीची फरमाईश होती त्याला भेंडी फ्राय खायचंय, म्हणून त्याला आता भेंडी फ्राय करत नाही आणि ते मुद्दाम असं दाखवतोय, कारण की त्याने ना व्लॉगिंगसाठी एक न्यू गॅजेट घेतलेलं आहे.
आता मोबाईल मध्ये बसतो, टेन्शन नाही.
आता त्याच्यासाठी इथे मी भेंडी कापलेली मस्त बारीक बारीक लंबी लंबी, आता भेंडी फ्राय करते. हो सर, चला तुमची भेंडी तयार आहे.
Okay madam.
चला आता गरम गरम घे खाऊन बाबा, लय रडून रडून भेंडी बनवायला लावली आहे. भेंडी फ्राय, भेंडी फ्राय, भेंडी फ्राय, रोजच भेंडी फ्राय लागते त्याला. मला वाटतं ना हप्त्याभरात आहे ना आपल्याला दहा किलो भेंडी लागत असेल.
Okay, that was nice.
That was नाही. चल पटकन आता.
तर काही या ठिकाणी आता मी जेवण करून घेतोय, कारण मम्मीला त्यांना यायला थोडं उशीर होणार आहे. तर सकाळची बटाट्याची भाजी होती, आरोहीने आता भेंडी फ्राय केलंय, सोबत थोडा चिवडा घेतलाय आणि पोळी पण होतीच.
वाजले पावणे नऊ आणि मला खूप जास्त भूक लागलेली, तर मी इथे जेवायला घेतलेलं आहे बटाट्याची भाजी, भेंडी आणि पोळी. आज आहे next day, so good morning. कारण की काल ना आम्ही पिक्चर बघत बसलो होतो गजनी, त्यामुळे ना मला खूप जास्त उशीर झालेला होता आणि तो पिक्चर बारा वाजेपर्यंत चालला आणि त्यानंतर मग डायरेक्ट झोपून राहिलो. आता लेट उठलेलो आहे, आता वाजलेले दहा, म्हणजे मी खूप वेळची उठलेले. मी सर्व आवरलं वगैरे, मी थोडी एक्सरसाइज वगैरे करते पाठीसाठी, कारण की पाठ खूप दुखते माझी, त्यामुळे पाठीची एक्सरसाइज वगैरे करते आणि ते सर्व माझं आता झालेलं आहे. तर आता मी वरती जाते, ब्रश करते, आंघोळ करते, आवरते. स्कूबी ना बघा कुठे जाऊन बसली, ओपन करत आहे, हे बघा मस्त जाऊन बसली. मी किती वेळ ते स्कूबी आवाज देते, काहीच करत नाही, बसली मस्त ठम्मी. तिला थंडी वाजत असेल म्हणून जाऊन बसली तिथं.
चाल चाल इकडे. ते जर लावून घेतलं असतं, हिच्याकडे लक्ष नसतं मग. भामटी जाऊन बसली तिथं. ए स्कुबड्या, कुठ गेला होता तू? रोज काही ना काही नवीन कारनामे करते. तर आता मी पिते गाजराचा ज्यूस, कारण की सकाळ सकाळी ना गाजराचा ज्यूस पिणं खूप चांगलं असतं. डिटॉक्स राहतं पूर्ण, स्किनसाठी, हेअरसाठी, आईजसाठी खूप जास्त चांगलं राहतं. आणि मला गाजर आहे ना लिटरली आवडत नाही, बट मला गाजरचा हलवा, गाजरचा ज्यूस खूप जास्त आवडतो. मी फर्स्ट टाइम बनवलेला आहे, नाहीतर मग मी जेव्हा घरी राहायची ना तेव्हा मम्मीच बनवून द्यायची. मला ना गाजरचं ज्यूस बनवायचं खूप जास्त कंटाळा येतो. त्याला मिक्सरमधून फिरवावं लागतं, त्याच्यानंतर गाळावं लागतं, ते पण कपड्यात घेऊन गाळावं लागतं, त्याचा मला लय कंटाळा यायचा, बट स्किनसाठी करावं लागतं. आणि स्कूबीला आहे ना परत तिथं जायचंय ना, तर त्या हाताने आहे ना ते असं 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 करते. हे बघा, हे बघा कसं करते. डम्या तिच्यात जायचं, सरक जा जा हिच्यात जा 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 चल जा, केलं ओपन तुझ्यासाठी, जा. किती घाबरतो, किती घाबरतो रे, जा ना जा. आता जाणार नाही भामटी. बघती तिला तिच्यात जायचंय, कारण की तिला ना बाहेर थंडी वाजती वाटतं आणि तिथे मस्त गरम वाटत असेल तिला, म्हणून तिला तिथं जाऊन बसायचंय. तर आता मी बनवते स्वयंपाक आणि नेहमीप्रमाणे मला एक टेन्शन आलेलं आहे की आता मी भाजीला काय बनवू. फक्त ऋषी आणि माझ्यासाठीच भाजी बनवायची आहे, तर मी आता बनवू काय दोघांसाठी. तर फायनली डिसाईड झालेले गोबीची भाजी बनवायचं. त्यासाठी मी इथे गोबी सुद्धा कापून घेतलेली आहे. फ्लावर गोबी, फ्लावर गोबी काय बोलतात, गोबी कापून घेतलेली आहे. त्यामध्ये कांदा पण टाकायचा आहे. आणि मला ना येल्लोवाली गोबी खूप दिवसांची खायची होती, मग मी मम्मीला विचारलं, मला सर्व भाज्या जमतात, नॉनव्हेज, पावभाजी, अशा अशा अँटिक भाज्या सर्व जमतात, पण याच्या साध्या साध्या भाज्या आहे ना तेच जमत नाही. तर मी फ्लावरची भाजी आजपर्यंत केलेली नव्हती, म्हणून मला माहितीच नव्हती कशी करता. म्हणून मग मी मम्मीला विचारली कशी करतात कोरडी फ्लावरची भाजी, तर आता तशी बनवते आणि मस्त पण लागते तशी. ऋषी आलाय आणि फेस वॉश करतोय का फेस स्क्रब करतोय?
वॉश, फेस वॉश करतोय मी. ते ऑइल लावलं होतं ना केसांना, तर ते सगळं ऑइल असं फेसला आलंय, मग लय चिकट चिकट फील होत होतं, त्याच्यामुळे म्हटलं एकदा वॉश करून घेतो.
हम्म. यार फर्स्ट टाइम अशी भाजी बनवते, I hope चांगली बनली पाहिजे, नाहीतर मग आहेच आपला ऋषी तर खाऊनच गेलो ना, तो काहीच बोलत नाही, तो गप गुमान खाऊन गेलो.
<laughs> मला नाही खायची, हे माझ्यावर एक्सपेरिमेंट करू पण नको.
अरे चांगली लागल ना, फर्स्ट टाइम आता ट्राय केली, मग तुला खावीच लागणार आहे. बरं मी काय बोलते, माझं जेवण झालेलं आहे, तू आता जेवण कर, तोपर्यंत मी माझी तयारी करते. सो गाईज, तर हा व्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूयात, कारण की मला व्लॉग एडिट करायचा आहे, पोस्ट करायचा आहे. सो व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back.